ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. प्रत्येकाने प्रामाणिक राहून काम करण्यातच मोठेपणा: जे.बी. पाटील. रामपूर येथे स्नेहमेळाव्याच्या निमित्ताने जागवल्या शालेय आठवणी. पिल्लांनी पंखात बळ आल्यानंतर उंच भरारी निश्चित घ्यावी, पण आपण कोठून आलो त्या मातीशी कायम आपली नाळ जोडली जावी. जिथे आपण आपले व्यवसायाशी जोडलं गेलो तिथे इमानदारपणे व प्रामाणिक काम केल्यास आपले व्यक्तिमत्व अधिक उठून दिसतं, असं मत माजी प्राचार्य जे.बी. पाटील यांनी व्यक्त केले. चंदगड तालुक्यातील रामपूर येथे सन 2003-2004च्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळाव्यात अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते.
स्नेहमेळाव्याच्या निमित्ताने एकत्र येऊन सुखदुःखाच्या गप्पा गोष्टी शेअर करण्याबरोबरच शालेय जुन्या आठवणींना उजाळा देऊन हरवलेले बालपण शोधण्याचा प्रयत्न माजी विद्यार्थ्यांकडून होत आहे. असा आगळा वेगळा कार्यक्रम चंदगड तालुक्यातील रामपूर येथील बागिलगे रामपूर विद्यालयाच्या 2003-4 साली दहावीमध्ये शिकत असलेल्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा रविवारी 1 जून रोजी रामपूर या ठिकाणी तब्बल 21 वर्षांनी एकत्र येऊन साजरा केला. प्रास्ताविक अरविंद मोटर यांनी केल्यानंतर शाळेची घंटा वाजली आणि प्रार्थनेला सुरुवात झाली. प्रार्थनेनंतर 21 वर्षापूर्वी ज्ञानदान करणाऱ्या गुरूंचे स्वागत करून मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजन तत्कालीन मुख्याध्यापक जे.बी. पाटील, शिक्षक RD. Patil, I. A. Patil व इतर उपस्थित गुरूंच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सचिन वांद्रे, संदीप देसाई, वैजनाथ माने, समशुद्दीन शेख, सुनीता पाटील, स्मिता कांबळे, गुंडू कोकितकर यांनी आपली मनोगत व्यक्त केली. यावेळी उपस्थित सर्व गुरुजनांचा विद्यार्थ्यांनी यथोचित सत्कार केला. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमधील वर्गमित्र मैत्रिणींनी एक सामाजिक जबाबदारी व सामाजिकतेचं भान ठेवून अडचणीत असलेल्या समाजातील गरजू व्यक्तींना आर्थिक स्वरूपात मदत करत आहात, हे गुरूंनी दिलेल्या संस्काराचे फळ आहे, अशा भावना यावेळी शिक्षकांनी व्यक्त केल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर भरत नाईक यांनी केलं, तर आभार विजया पाटील यांनी मानले. कार्यक्रमाला 72 माजी विद्यार्थी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
एक नवीन आपल्याला काहीतरी निर्मिती करायची असते. मी एका शेतकऱ्याचा मुलगा, ग्रॅज्युएट झाल्यानंतर एका शाळेमध्ये.